भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अण्णाभाऊ साठेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं. जब जब भाजप करती है, पुलिस को आगे करती है. जब जब भाजप करती है, पुलिस को आगे करती है.
ही परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी म्हणून प्रयत्न करतात. मोठा पोलिसांचा बंदोबस्त पोलीस स्टेशनच्या बाहेर आपण पाहतो. आपण बघितलं असेल की अगदी पोलीस
साहेब, घराघरात पैसे वाटतायत आणि तुम्ही इथं बसला आतमध्ये.
मध्ये येऊन बोलू शकतो ना मला?
नाही नाही बोलू शकत तुम्ही. तुम्हाला दिसत नाही का हे सगळं?
आम्ही चौकशी करायला
काय चौकशी नाही. तू घराघरात पैसे वाटतात, तुम्ही सगळे इथं बसला आराम करत.
लोक आलते म्हणून आम्ही आलो.
कुठले आले तुम्ही? एकही माणूस आणत नाही. घराघरात पैसे वाटतात.
तुम्ही आत चला.
नाही नाही, मी उठणार नाही. मी रात्रभर बसणार. तुम्ही हद्दीत फिरा.
नाही नाही, मी फिरतो, पण तुम्ही आत या ना, तुम्ही आत या.
हा, मी उठणारच नाही.
तुम्ही उमेदवार आहात तुम्ही.
नाही नाही, सगळे तुम्ही पैसे वाटून मोकळे होतील रात्रभर.
अजिबात नाही, आम्ही सगळे लोक, आहेत 2-3 लोक फक्त.
नाही नाही, अजिबात नाही. ते कुठे निवडणूक आयोगाचा माणूस कुठे इथं? बोलवा त्याला.
ते सगळं पथक तिथंच आहे सगळं.
काय पथक नाही, सगळे पैसे वाटून मोकळे झाले. आणि काय पथक? आम्ही काय लोकशाही आहे का नाही इकडं? योग्य आमचं नाही का तुमचं योग्य नाही?
आपण बसले होतो, आपण कारवाई
हे
अहो, एवढं
करू आपण. तुम्ही
केतन चालू कर,
पैसे वाटतात तर तुम्ही
तुम्ही या मध्ये येऊन
चालू कर.
करत नाही.
बोला ना, तुम्ही मध्ये मध्ये येऊन बोला, आत या ना.
नाही होत, नाही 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 होऊ शकत. तुम्ही हद्दीत पाठवा लोक पहिले.
गेले सगळे लोक बाहेर आहेत आता. फक्त मीडिया लोक आले पण मी आता आलो होतो, कशाच आलो होतो परत.
पैसे वाटतात राव.
तुम्ही आत या, चला.
नाही नाही, दुपार भरणं पैसे वाटतात, तुम्ही गो वाटलाय.
तिकडे बी लक्ष्मीनगरला बी तिथं चालू आहे.
आता बी पैसे वाटतात, तुमचा एक माणूस नाही तिथं.
कुठे चालू आहे?
सगळीकडे चालू आहे.
आणि सगळीकडे लोक आहेत आमच्याकडे.
कोण नाहीये कुठं? कुठं कोण नाहीये?
कुठं माणसं पाठवतात लोक इथून तुमच्याकडे तक्रार करतात तरी एक माणूस येत नाही. 2 तास झाला माणूस तक्रार करायला आला.
तक्रार झाला का मी बाहेर पडलो.
कुठं पडलाय?
तुम्हाला
मला अटक केली तरी चालेल, म्हणून तर अटक केली तरी चालेल. अहो विषय साहेब असा आहे की एवढे पैसे वाटताना आमची माणसं तुमच्याकडे येऊन सांगतात तरी तुम्ही अजून कारवाई करत नाही. आम्ही ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ते उलट इथं फेसबुक लाईव्ह करतात, आम्हाला काय झालं नाही. आणि आमची पुराव्यासहित पाकिटं आता हातात घेतात. थांबा एक अर्धा तास. कालपासनं सरास पैसे दिवसा ढवळ्या पैसे पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला वाटताना आजी माजी नगरसेवक गुन्हेगार हे वाटत असताना नितीन कदम या ठिकाणून तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर 3 तास झाले मला फोन आला, भाऊ माझी तक्रार सुद्धा घेत नाही. अभय छाजेडांचा फोन आला. आज पुणे शहरातून विविध भागातनं पैसे वाटताना सर्रास पोलिसांच्या समोर पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला पैसे वाटत असताना पोलीस दुर्लक्ष करतात. याचाच अर्थ की पोलीस या ठिकाणी पैसे वाटतात. निवडणूक आयोगाचं भरारी पथक हे हद्दीत दिसत नाही. याच्यातलेले पैसे आम्ही गोळा करून आणले आणि 400 पट कोरोनाच्या काळात खाल्लेले पैसे आज निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात. हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा अपमान, लोकशाहीची हत्या करण्याचं काम पोलीस खात्याला, निवडणूक खात्याला हाताशी धरून भारतीय जनता पार्टीची लोक करतात. फोन केलेला आहे, तक्रार दिलेली आहे. कालच मी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलोय, जर पैसे वाटले तर आम्ही गप बसणार, आम्ही संविधानानुसार.